सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीदरम्यान मतदान केंद्रावर मतदान करतानाचे फोटो व्हिडिओ काढून सोशल मीडियावर व्हायरल केले. हा प्रकार पुलगाव येथे भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून सव्वीस एप्रिल रोजी करण्यात आला. आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी या दोघांवर पुलगाव पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. प्रशांत अनिल लोणकर, राहणार रामनगर पुलगाव व उदय सत्यनारायण वर्मा, राहणार स्टेशन चौक पुलगाव असे गुन्हा नोंद करणाऱ्यांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार Wardha लोकसभा निवडणुकीचे पुलगाव येथे मतदान करणे सुरू असताना झोन क्रमांक सोळा बूथ क्रमांक सत्याऐंशीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक शाळा क्रमांक तीन रूम नंबर एक येथे मतदान करतेवेळी फोटो काढून टेक्स्ट मेसेज करून बूथ क्रमांक सत्याऐंशी येथील पोलिंग एजंटची व्यवस्था करून दिली. सर्वप्रथम मी माझे वोट प्र संबंधित पक्षाच्या उमेदवाराला टाकून सुरुवात केली असा मजकूर लिहून सकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी व्हॉट्सअप ग्रुपवर प्रसारित करून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन केले. तर दुसरी घटना औद्योगिक प्रशिक्षण संस्था नाचनगाव रोड पुलगाव येथील मतदान केंद्र क्रमांक त्र्याण्णवमध्ये घडली. मतदान करताना व्हिडिओ करून तो इंस्टाग्राम अकाउंटवर story ठेवून उदय सत्यनारायण वर्मा, राहणार स्टेशन चौक पुलगाव याने व्हायरल केला. व्हायरल फोटो व्हिडिओची चौकशी केली असता उदय वर्मा हा पुलगाव शहर भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष असल्याचे सांगण्यात आले. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी Wardha यांच्या आदेशांची अवहेलना करून आचारसंहितेचा भंग केला. लोकप्रतिनिधी कायद्यांचे उल्लंघन करून मतदानाची गुप्तता भंग केल्याप्रकरणी दोघांवरही गुन्हे दाखल करण्यात आले आहे. maharashtra T V twenty four साठी संतोष देशमुख, Wardha.